माय मराठी गळ्यात घाली लोककलेचं लेणं, मराठमोळं गाणं हे लाखमोलाचं सोनं. खरं तर मराठी भाषेचा महिमा अगाध आहे. मराठी भाषेची थोरवी गावी तेवढी कमी आहे आणि आज मराठी भाषा दिन 27 फेब्रुवारी महाराष्ट्रभरामध्ये मोठ्या जल्लोषामध्ये साजरा करण्यात येतोय. आज आपण 5KMच्या माध्यमातून हे मागं पाहू शकता की मोठ्या प्रमाणावरती मराठी स्वाक्षरीचा उपक्रम जो काय आहे मनसेच्या माध्यमातून या ठिकाणी SP college कॉर्नरच्या या कट्ट्यावरती सुरू करण्यात आलेला आहे आणि आपल्याबरोबर या सगळ्या उपक्रमाची संकल्पना ठेवणारे रवी भाऊ आहेत, त्यांच्याशी बोलूयात. भाऊ, काय सांगाल, आज मराठी भाषा दिनानिमित्ताने हा उपक्रम चालू केलेला आहे, काय भावना आहे?
मुळात आहे ना, आमचे मनसेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने 2010पासून आम्ही हा उपक्रम इथे करत आहे. याचा उद्देश एकच आहे की मराठी भाषा ही लोकव्यवहारात यावी, तिचा प्रसार व्हावा, प्रचार व्हावा, त्याचबरोबर मराठी अस्मिता वाढावी, यासाठी आम्ही मराठी स्वाक्षरीचा आग्रह करतो. तो कशासाठी? आज तुम्ही पाहत असाल, कुठे आपण जर रजिस्टरला स्वाक्षरी नाव नोंदवायला गेला, आपण सही करायला गेलो आहे, तिथं 95% 96% लोकांची इंग्रजी स्वाक्षरी दिसते. ते मराठी माणसाचीच असतात. मराठी माणूसच इंग्रजीमध्ये स्वाक्षरी करतो. आपला इंग्रजी भाषेला विरोध नाही आहे, परंतु आपली मराठी भाषेची अस्मिता जागी राहिलं पाहिजे, त्यासाठी तुम्ही मराठी स्वाक्षरी करावी असं आम्ही लोकांना आवाहन करतो. गेल्या 15 वर्षामध्ये आत्तापर्यंत हजारोने लाखो लोकांनी या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपली इंग्रजी स्वाक्षरी बदलून ती मराठीमध्ये केलेली आहे, याचा आम्हाला आनंद वाटतो आणि हा कार्यक्रम आम्ही चिरंतर चालू ठेवणार आहे. याचा उद्देश तोच आहे की आपली मराठी भाषा जास्त रुजावी, तिचा प्रसार व्हावा.
परंतु एकीकडे आपण बघतोय की मराठी भाषा लोप पावत चालली असं म्हटलं जातं, इंग्रजी शाळा वाढत आहेत. आपण बघतो की महापालिकेच्या पुण्यामधील बऱ्यापैकी मराठी शाळा सुद्धा बंद करण्यात आलेल्या आहेत आणि आता त्या इंग्रजी शाळांमध्ये त्याचं रूपांतर होतंय. काय प्रतिक्रिया असेल यावर?
नाही नाही, मराठी भाषा कधीच लोप पावणार नाही. ही 2500 वर्षापासूनची प्राचीन आपली भाषा आहे. ही अभिजात दर्जातून दिलेलं नसलं तरी त्या अभिजात दर्जापेक्षाही वरची आपली ही भाषा आहे, ही कधीच लोप पावणार नाही. हा ठीक आहे, आता इंग्रजीचं स्तोम वाढलेलं आहे, लोकांना आपल्याला वाटतं की आपल्या पाल्याने इंग्रजीमध्ये शिकावं आणि त्यांनी परदेशात जावं, याकरता इंग्रजी शिकावं. आमचंही मत आहे इंग्रजी जरूर शिकलं पाहिजे, पण त्याचबरोबर मराठी पहिल्यांदा शिकली पाहिजे. आज तुम्ही पाहत असाल, मुंबईत गेला, कुठं पुण्यात गेलं, बाहेर कुठे गेलं की रिक्षामध्ये बसलं की पहिल्यांदा आपण म्हणतो रिक्षावाल्याला, कोणी तो समज मराठी असला तरी म्हणतो की भैया आओ क्या स्वारगेट, भैया चलो क्या डेक्कन. तर असं नाही बोललं पाहिजे, पहिल्यांदा मराठी बोला. जर त्याला नाहीच कळलं तर पर्याय आहे ना आपल्याकडे इतर भाषेचा. म्हणून आम्ही लोकांना आवाहन करतो की पहिले मराठी माणसांनी मराठीमध्येच बोललं पाहिजे, मराठीमध्येच स्वाक्षरी केली पाहिजे, मराठीचा जास्तीत जास्त प्रचार केला पाहिजे. आणि तुम्ही पाहत असाल आता मातृभाषेतून शिक्षणाला महत्त्व वाढत चालले. आता पहिले शिक्षणाकडे लोक यायला लागलेत, मराठी शाळा पण आता वाढत चाललेल्या आहेत. ते नक्की यापुढे आणखी बदल होईल.
तर एकंदरीत बघू शकतो की मराठी बोलण्याची सुरुवात, मराठी लिहिण्याची सुरुवात ही स्वतःपासून करावी आणि यामुळेच मराठी भाषा जपली जाईल अशा प्रकारची प्रतिक्रिया रवी भाऊ यांनी दिलेला आहे. कॅमेरा पर्सन अमितसह Nikhil Sukre, Pune.